महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार यांनी काल दुपारी खांडबारा येथे जाहीर सभा घेऊन नवापूर तालुक्याच्या विकासासाठी वादा करून गेले. अशातच काल सायंकाळी 6 वाजता नवापूर तालुक्यातील भादवद येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जाहीर सभा झाली. या सभेत यावेळी महिलांनी प्रचंड प्रमाणात उपस्थिती दर्शविली होती. महिलांनी महायुतीचे उमेदवार श्री भरत गावित यांचे मंचावर फुलहार देऊन स्वागत केले. श्री गावित यांनी जाहीर सभेत बोलताना सांगितले, बचत गटांच्या महिलांसाठी प्रत्येक गावात बचत गटांच्या महिलांसाठी स्वतःचे कार्यालय बांधणार, प्रत्येक शेतकऱ्याला विजेची डीपी, प्रत्येकाला आदिवासी विभागातून घरकुल, प्रत्येक शेतकऱ्याला बोर करून मिळेल, तसेच विहीरही मंजूर करून दिल्या जातील, अशा अनेक योजना राबविल्या जातील, असे आश्वासन श्री भरत गावित यांनी दिले. यावेळी मंचावर उपस्थित असलेल्या मान्यवरांचे स्वागत करण्यात आले.
हो, आपे कामन नाही कोतोय रे, त्याला अर्थ काय है? आजे ज्या आपे सुशिक्षित पोहा आहे, या सुशिक्षित पोहान पेसा अंतर्गत भरती कोराहाटी 6 महिना ऑर्डर आणि 11 महिना ऑर्डर या भरतभाऊ कोरा लावली है. आमा या नंदुरबारा ही गोठला आता, ते आपे हिने दादा आख्यो की आमा ताम गोठला आता. नंदुरबारा ही आमा ही आंदोलन कोयो, 28 दिहा आंदोलन कोयो. आणि ती आंदोलना दखल नाशिक विभागीय कार्यालयावे लिदी आणि ता आंदोलन त्याही कोयो, ती आंदोलन ता आपे आदिवासी समाजा रक्षक नरहरी झिरवळ साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व महाराष्ट्र त्या विधानमंडळा उपाध्यक्ष है, तो दुसरा मजलावरने तुटी पडलो. त्या आख्यो की आम्ही आदिवासी समाजाल तुम्हा पेसा भरती कोआ. तोवे त्या आपे लोकहान 6 महिना ऑर्डरी, 11 महिना ऑर्डरी आपे पोहान मिळ्या. आणि त्यासाठी सुद्धा आणि जिल्हा परिषदाम गयो, त्या ठिकाणी या लोकांना ऑर्डर मिळा जोजे सीओ साहेबाला आख्यो, आखा पहान पोहियो आतियो, आखान मा ऑफिसाम ली गयो आणि त्या ठिकाणी त्याहान बहीण या अख्ख्या ऑर्डरी काढायला लाव्या. पण आपे आमदार साहेबा ठिकाणो नाही आतो, ना शरद दादा ठिकाणो आतो, ना शिरीष दादा ठिकाणो आतो. पासे या आखता फक्त आमा समाजा हेता समाजा आता. अरे पण या समाजा शिक्षण लेणारा पोहा यहाँ हाटी तुम्ही काही कोयो, काहीच नाही कोयो. आम्ही कोयो, आमे कर्तव्य है त्या लिदे आमा तांग गोया, पण तुम्हावे पद आतो, तुम्हावे ताकद आती, ते बी तुम्ही समाजा इसे दुर्लक्ष कोयो.
तर आज मावे काहीच पद नाही ते बी आई समाजासाठी ओलो इको हूँ. आणि जोवे मावे तुम्हा ताकद दहा, तर ही मा ताकद, मा एकला ताकद नाही रोणारी हे, तुम्ही ताकद रोणारी हे. आई आमदार नाही बोलणार आहे, तुम्हा अख्खा आमदार बोलणार आहे का? ही ताकद तुम्हाला मिळणारी आहे.
ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.